सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा संदेश देण्यासाठी पलूस ते पंढरपूर सुमारे दीडशे किलोमीटरचं अंतर पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं या ठिकाणी पलूस ते पंढरपूर असे चाळीस सायकलिस्ट आलेले आहेत. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. चला पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनवूया. दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया. माझी वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त करूया हा संदेश देण्यासाठी पंढरीच्या या नगरीमध्ये, पावनभूमीमध्ये आलेलो आहोत. आणि इथं आपण पाहतोय की सायकल तमाम महाराष्ट्रातून आलेले सुमारे अडीच हजार सायकलिस्ट इथं आपल्याला पाहायला मिळतात. आपणही आपल्या गावामध्ये आपल्या परीनं पर्यावरण संवर्धन, पर्यावरण रक्षणाचं काम करावं. या पंढरीच्या पवित्र भूमीतून बाळासाहेब चोपडे, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय, पलूस. धन्यवाद. जय शिवराय. सुप्रभात मित्रांनो, आज सात जुलै दोन हजार चोवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गत जे सायकल सफर करत आपण पलूस ते पंढरपूर असं दीडशे किलोमीटर अंतर पार करून आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सुरू असलेलं हे सायकलिस्टांचं सायकल रिंगण, सुमारे अडीच हजार सायकलिस्ट यामध्ये सहभागी झालेले आहेत. पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाचा हा संदेश देण्यासाठी सुरू असलेलं हे सायकलिस्टांचं रिंगण, अखिल भारतीय महाराष्ट्र सायकल संमेलन दोन हजार चोवीस. धन्यवाद. जय शिवराय. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गतची ही सायकल सफर, तरसवाडीच्या घाटातील हे सायकलिंग अनुभव मित्रांनो आपणाला या ठिकाणी मिळतोय. धन्यवाद.
निसर्ग पर्यावरण मंडळाच्या सदस्यांनी काढली सायकल दिंडी. प्रवरा न्यूजचा खास रिपोर्ट. पत्रकार विजय बोडखे.